आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
काय तुम्ही नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये राहताय? काय तुमचा प्लॉट आहे नाही? काय तुमच्याकडे फक्त कब्जापत्र आहे, पॉवर ऑफ अटर्नी आहे, गुंठेवारी आहे या मग रजिस्ट्री आहे, पण तुमचा लेआउट शांसन नाही? जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, नगरपंचायत बहादुरा क्षेत्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी एक महत्वाची बातमी आहे की आता आपल्याला माहीतच आहे की ग्रामपंचायत ही नगरपंचायत झालेली आहे आणि परिसरातील आपल्या सर्व परिसरातील डेव्हलपमेंट व्हावा याकरता आपलं लेआउट शांसन हवं आहे. आपला प्लॉट हा आता RL करावं लागत आहे. पण प्रश्न उपस्थित होत आहे की RL कसं करावं, कसं होईल, त्याची प्रोसिजर काय आहे, जाणून घेऊया. काय आहे RL करण्याची पद्धती, जी नगरपंचायत बहादुरा क्षेत्रातील अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही माहिती घेतली. त्या माहितीच्या आधारावर आज आपल्यासाठी ती माहिती आम्ही देत आहोत. ज्यांच्याकडे सर्वप्रथम की तुमचा लेआउट जो आहे हा शांसन आहे की नाही. जर तुमचा लेआउट शांसन नसेल तरी सुद्धा काळजी करण्याची काही गरज नाही. जर शांसन नसेल तरी सुद्धा तुमचा RL होऊ शकतो आहे. आपलेकडे जेही काही कागदपत्र आहेत ती कागदपत्रे, जसं की समजा रजिस्ट्री असेल, रजिस्ट्री नसेल, पॉवर ऑफ अटर्नी असेल, गुंठेवारी पद्धतीचं असेल या अदर काही डॉक्युमेंट्स असतील, त्या आधारावर सुद्धा तुमचं RL होऊ शकतो आहे. तुमच्याकडे जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे घेऊन तुम्हाला नगरपंचायतला जायचं आहे. पण जर तुम्ही एकटे गेले तर होऊ शकते तुम्हाला खर्च जास्तच लागेल या काही काळ वाट पण पाहावी लागेल. या मग तुमचा लेआउट शांसन जर करायचा आहे तर तुमच्या लेआउटचा जो मालक आहे त्यांच्याकडे जावं लागेल. जर तो आहे, तो करून देणार की नाही करून देणार, करून देण्यासाठी तो काही मोबदला घेणार काय, असे प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. त्याचा पर्याय म्हणून जर तुमच्या परिसरातील 50% या मग 40 ते 50% लोक व्यक्ती एकत्रित येऊन जर RL साठी जर नगरपंचायत बहादुराकडे जर गेले तर तुम्हाला तुमच्या लेआउट धारकाकडे जाण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला प्रशासकीय अधिकारी हा तुमचा लेआउट शांसन करण्यापासून तर रजिस्ट्री आणि RLची प्रोसिजर जी आहे ही करण्यास नगरपंचायत बहादुरा सहकार्य करेल. तसं नियमानुसार तुम्ही तुमच्या लोकसंख्येच्या 50% 40%च लोक जावेत असा नियम नाही, परंतु आपल्या सुविधेकरता, कारण जर तुमचं लेआउट शांसन नाही आणि जर तुम्ही लेआउट शांसन करायचं आहे, तुम्हाला जर तुमचं RL घ्यायचं आहे तर लेआउट शांसन करावं लागेल आणि त्यानंतर मग रजिस्ट्री, रजिस्ट्रीनंतर मग RL आणि लेआउट शांसन करता तुमच्या लेआउट धारकाकडे तुम्हाला जावं लागेल. तर लांब प्रोसेस करण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या बाजूचे, त्यांच्या बाजूचे, परत त्यांच्या बाजूचे अशी प्रक्रिया करून संकल्प जोडून जर 40 ते 50 व्यक्ती, घरमालक राहणारे व्यक्ती लोक जर 40 ते 50% लोकांनी जर कागदपत्रे जमा करून नगरपंचायत बहादुराला जर दिले तर तुमचा लेआउट शांसन करण्याकरता लेआउट धारकाची सुद्धा गरज पडणार नाही, तर नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी ही जबाबदारी घेतील. एक जबाबदार व्यक्ती म्हणून तिथं कागदपत्र या मग शासकीय काम जो आहे हा पूर्णत्वात आणतील आणि तुमचा लेआउट शांसन होईल. लेआउट शांसन झाल्यानंतर तुम्हाला एक प्रोव्हिजनल रजिस्ट्री करता नगरपंचायत काही कागदपत्र तयार करून देणार, त्या आधारावरती तुमची रजिस्ट्री लागेल आणि रजिस्ट्री झाली की तुमचं RL सुद्धा हा नक्कीच होईल. म्हणून तुम्ही RL तुमचं टेन्शन मुक्त व्हाल. तुमच्याकडे जर कब्जापत्र आहे, power of attorney आहे या मग गाव गुंठेवारी पद्धतीने जर असेल, गाव गुंठे पद्धतीसाठी जे कागदपत्राची तडजोड सांगितलेली आहे ती आपल्याला करायची आहे. ज्यांच्याकडे रजिस्ट्री नाही, पॉवर ऑफ अटर्नी आहे, तर पॉवर ऑफ अटर्नी होण्यासाठी जास्त कोणती किचकट प्रक्रिया नसून त्यांच्यासाठी जर सोयीस्कर प्रक्रिया आहे, तर ज्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी जरी असेल तरी त्यांना कोणत्याही पद्धतीचं टेन्शन घेण्याची गरज नाही. तुमच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी असो, गाव गुंठेवारी पद्धतीचं काही पुरावा असो, या मग दानपत्रक असो, काही जरी कागदपत्र असतील तरी तुम्ही नगरपंचायत बहादूरला संपर्क करा. आणि परत एक रिपीट की एक व्यक्ती जाण्यापेक्षा जर तुम्ही आजूबाजूचे शेजारी मिळून जास्तीत जास्त संख्येने जर RLच्या प्रक्रियेकरता नगरपंचायत बहादुराकडे कागदपत्रे जर जमा करत आहात, त्यांना जर विनंती अर्ज सादर जर करीत आहात तर संख्या जास्त तर काम हा लवकरात लवकर पूर्णत्वात येईल की जेणेकरून RL करण्यासाठी मोजमाप करण्याकरता जर काही अधिकाऱ्यांना जर बोलवायचं आहे तर तो एका प्लॉटसाठी न येता एकाच दिवशी सगळे प्लॉटची मोजमाप करून RL प्रक्रिया ही लवकरात लवकर पूर्णत्वात आणेल. त्याकरता गरज आहे आपल्याला आपल्या परिसरातील लोकांना एकत्रित करून नगरपंचायत बहादुराकडे जायची आणि आपणाकडे जेही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे त्यांना देण्याची. तर मग चिंता, या चिंतेमध्ये राहूनच होणार की नाही, माझ्याकडे ही कागदपत्र कमी आहेत, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, इतरत्र कुणालाही विचारून भ्रमित या मग कन्फ्यूज होण्यापेक्षा आपल्याकडे जेही कागदपत्रे आहेत ते कागदपत्रे घेऊन सरळ नगरपंचायत RL अधिकाऱ्याकडे जा, जे RLचं काम बघतात आणि काय अडचण आहे आणि परत त्यांना काय करावं लागेल हे त्यांच्याकडून विचारपूस करूनच आपल्या कागदपत्र या मग RLच्या प्रक्रियेला प्रारंभ करा, जेणेकरून कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला निर्माण होणार नाही. आणि जेही RL करासाठी खटाटोप आहे त्या खटाटोपमध्ये आणि तुम्हाला सहकार्य करण्याकरता नगरपंचायत बहादुरा ही सक्षम आणि समर्थ आहे. तरी तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर मी दिलेली माहितीच्या व्यतिरिक्त नगरपंचायत बहादुरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही वेगळंच जर सांगण्यात येत असेल तर आम्हाला कॉलच्या माध्यमातून कळवा या मग कमेंट्स टाका की तुम्हाला RL करता खरंच या व्यतिरिक्तही कोणता त्रास या मग काही वेगळेच कागदपत्रे मागणी होत आहे काय आपल्या परिसरामध्ये. जर काही बातमी या काही अडचण असेल तर आम्हाला नक्कीच सांगा. सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आम्ही जे आपल्या उपयोगाचे व्हिडिओ आपल्यासाठी बनवू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येण्याकरता चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करा, शेअर करा, लाईक करा. आपल्याकडे काही बातमी असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.